नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर उद्या आलेला आहे दसरा, विजयादशमी दसरा. तर या दिवशी सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान अति अशी एक वस्तू आपल्याला आणायची आहे. तर या वस्तूमध्ये इतकी ताकद आहे की ती घरी आणल्यामुळे घरातल्या ज्या काही वाईट गोष्टी, दुःख, अडीअडचणी, संकट तर या सर्व बाहेर फेकल्या जातील आणि तुमचं घर सुखाने, समाधानाने आणि आनंदाने भरून जाईल. तर दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन आपल्याला करायचे असते. तसेच वडिलांनी मुलांसाठी आपल्या आपल्या मुलांसाठी एक उपाय देखील करायचा असतो. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. तर मुलांच्या मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रगती क करतील. तर हे सर्व उपाय आणि सेवा आपण कशा प्रकारे करायची आहे तर याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि दसऱ्यासारखा शुभ दिवस नाही. तर या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला होता, म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या ज्या काही गाड्या असतील, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर, तर त्या स्वच्छ धुवाय धुवायच्या असतात. मुख्य दरवाजा असेल तर तो स्वच्छ आपल्याला पुसायचा असतो. घराची स्वच्छता करायची असते. गाड्यांना आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या मुख्य दरवाजाला झेंडूच्या फुलांची आणि आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं असतं. त्यासोबतच या दिवशी कोणत्याही चांगल्या आणि नव्या कामाची सुरुवात देखील तुम्ही करू शकता. तसेच दसऱ्याच्या दिवसापासून तुम्ही नवीन कोणताही व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल, जो कोणताही असो, छोटा मोठा कोणताही असेल, तर तो तुम्ही करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळतं. त्यानंतर उद्या आपल्याला सकाळी आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. आपला मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर हळदीचं लेपन मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर करायचं आहे. बाहेर रांगोळी काढायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला देखील खूप महत्त्व आहे. तुम्ही मुलांच्या पाटीवर किंवा एका कागदावर सरस्वती मातेची रांगोळी किंवा यंत्र तुम्ही काढायचं आहे आणि त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. यासोबतच तुमच्या घरामध्ये जे काही ग्रंथ आहेत तर त्या काही आपण ज्या काही सेवा करतो तर त्या ग्रंथांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तसेच जे काही आपले शस्त्र आहे त्यांचीही आपल्याला पूजा करायची आहे. ज्या वस्तूंमुळे आपण कमवतो तर त्या वस्तूंची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही अतिशय मौल्यवान वस्तू आपल्याला आपल्या घरी आणायची आहे, ज्यामुळे दसऱ्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर प्रत्येकाला सोनं घेणं हे शक्य होत नाही आणि त्यामुळेच तुम्ही ही एक वस्तू अगदी तीस वीस ते तीस रुपयांची वस्तू तुम्ही घरी आणू शकता आणि ती म्हणजे शमीच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे किंवा हे झाड तुम्ही घरी आणू शकता.
तर झाड नाही जमलं तर तुम्ही शमीच्या झाडाची पानं जरी आणले तरीही चालेल. दसऱ्याच्या दिवशी आपण शमीच्या झाडाची पूजा केली तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी संपून जातात आणि तुमचा तुमची निर्णय क्षमता देखील वाढते. तसेच तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी येत आहे तर त्या दूर होतात, त्यातून तुम्हाला मार्ग मिळतो. तसेच त्याची पानं ही आणून त्याची तुम्ही पूजा करू शकता. तुमच्या देवघरामध्ये किंवा कुलदेवीच्या टाकावर किंवा चरणाजवळ आपल्याला ते अर्पण करायचे आहे. संपूर्ण दिवसभर आपल्याला तसेच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी एका छोट्या कपड्यामध्ये बांधून ते तुमच्या तिजोरीमध्ये किंवा लॉकर्स किंवा देवघरामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. तर तुमच्या धंद्यामध्ये कधीच तुम्हाला तोटा होणार नाही यामुळे, किंवा बसलेला धंदा असेल तर तो जोमाने चालू चालेल, इतकी या यामध्ये ताकद आहे. तर घरामध्ये ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. कर्ज असेल तर ते फेडण्याचे मार्ग मोकळे होतात, इतकी ताकद या शमीच्या झाडामध्ये आहे. तसेच या जवळील झाडाच्या मुळाजवळील थोडीशी माती देखील आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि ती घरामध्ये ठेवायची आहे. तर याने घरातील नकारात्मकता न निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होण्यासाठी मदत होते. तसेच आपल्याला तुम्हाला जर खूप कष्ट करूनही यश मिळत नसेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी अवश्य शमीच्या झाडाची पूजा करा. खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी आवर्जून शमीच्या झाडाची पूजा करा. तसेच एखादा जर आजारी व्यक्ती घरामध्ये असेल तर त्यांनीही शमीच्या झाडाची जर पूजा केली तर त्या आजारातून तिला मुक्ती मिळेल. घरामध्ये बघा काही व्यक्ती या निगेटिव्ह असतात, सतत नकारात्मक विचार करत असतात. कोणतीही गोष्ट सांगितली की माझी इच्छा नाही, मला करू वाटत नाही असं ते म्हणत असतात. तर या लोकांनीही या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करायला त्या त्यांना पण सांगा. तसेच शमीच्या झाडाचे जे लाकूड आहे म्हणजेच जी साल आहे तर ती साल थोडीशी साल त्या व्यक्तीच्या सतत जवळ किंवा पर्समध्ये ठेवायला सांगा. शमीच्या झाडाची पानं पानं देखील तुम्ही ठेवू शकता. तर यामुळे त्या व्यक्तीच्या मनातले जे काही वाईट विचार असतील, जी काही निगेटिव्ह नकारात्मकता आहे तर ते येणं बंद होतील, त्यांना सद्बुद्धी येते. कारण काही लोक असतात की जे सतत कोणतीही गोष्ट करायची ठरवली की ते निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक विचार करतात, तर ते बंद होतील. आणि शमीच्या झाडाला का इतकं महत्त्व आहे तर बघा त्यामागे देखील एक कथा आहे. तर शमीच्या झाडाला का इतकं महत्त्व आहे तर या माग यामागची कथा अशी आहे की पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे ही शमीच्या झाडावर लपून ठेवली होती आणि त्यापैकी गांडीव धनुष्य व काही बाण बृहन ऋणीच्या रूपात असलेल्या अर्जुनाने गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत ते शस्त्रे झाडावर आणून ठेवली, अशी कथा आहे. आणि त्यामुळे विजयादशमीला शमीच्या झाडाची पूजा करून त्याचं औक्षण केले जाते आणि म्हणून या झाडाला इतकं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या दिवशी वडिलांनी देखील मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. तर दर्भाची किंवा सोन्याच्या काडीने मुलांच्या जिभेवर मधाने किंवा मधाने ओम हे अक्षर काढायचं आहे. तर यामुळे मुलांची प्रगती होते. तसेच या दिवशी गुप्तदान करा, सत सत्पात्री दान करा, म्हणजे ज्यांना गरज आहे तर अशा व्यक्तींना यथाशक्ती दान करा. त्यासोबतच दसऱ्यापासून पौर्णिमेपर्यंत को कोजागिरी पौर्णिमेपर्यंत रोज आपल्याला चंद्राकडे बघून तीस ते पंधरा ते तीस सेकंद आपल्याला चंद्राकडे बघायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पापणी न पाडता बघायचं आहे. तर यामुळे आपल्याला डोळ्यातील जे काही मोठे मोठे आजार, मोठ्यात मोठे आजार असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, ज्या जशी पौर्णिमा जवळ येते तसे चंद्र किरणांमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा वाढायला लागते आणि त्यामुळेच डोळ्यातील मोठ्यात मोठे आजार दूर करण्यासाठी दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत रोज पंधरा ते तीस सेकंद आपल्याला चंद्राकडे बघायचे आहे. तर हा नैसर्गिक उपाय आहे आणि यामुळे आपल्या डोळ्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील तर ते कमी होण्यास मदत होते.